एक नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर महाराष्ट्रातील रेल्वे इतिहासातील एक सुवर्ण दिन या दिवशी पहिल्यांदा पंचवटी एक्सप्रेस ही गाडी नाशिक मनमाड मार्गावरून मुंबईकडे धावली आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या गाडीने आपला अर्धशतकाचा म्हणजे पन्नास वर्षांचा प्रवास पूर्ण केला आहे ही फक्त एक ट्रेन नाही तर नाशिककरांच्या जीवनाची ओळख मुंबईशी जोडणारा श्वास आणि असंख्य कुटुंबाच्या कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे हीच संधी आहे एएच इन्स्टिट्यूट सोबत नाशिक मधील आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट इथे उपलब्ध आहेत विविध कोर्सेस हॉटेल मॅनेजमेंट टुरिझम बेकरी अँड कॉन्फेक्शनरी आणि इंटरनॅशनल डिप्लोमा ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीज कडून मार्गदर्शन सगळं काही एका छत्ताखाली एच इन्स्टिट्यूट जिथे तुमची आवड स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी